थोडा वेळ बायकोसाठी काढला तर काय हरकत आहे? दीक्षा चेहरा पाडत म्हणाली. दक्ष, मी फक्त सोबत यायला म्हणतेय ना. गेलास एक दिवस तिच्यासोबत तर काय होतं? तुझ्या त्या मीटिंग्स नेहमीच्याच आहेत. अनुराधाबाई वैतागत म्हणाल्या. आई अगं. मावशी, अगं दादाला जमत नसेल तर ठीक आहे, मी आहे ना सोबत. वहिनींना काही अडलं नडलं तर मी करेन ना मदत. चालेल ना वहिनी? नितीन अगदी मधाळ स्वरात म्हणाला. तशा दक्षने त्याला मनातल्या मनात शिव्या घातल्या. आता पुढे. मला खात्री आहे नितीन भाऊजी, तुम्ही मला मदत करालच. पण कसं आहे ना, नवरा तो नवराच ना. मला दक्षशिवाय बिलकुल करमणार नाही. आई सांगा ना प्लीज. दीक्षा क्यूट फेस करत म्हणाली. पण तिचं बोलणं ऐकून नितीनचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. हो बरोबर आहे तुझं. दक्ष, तू जाणारेस हां तिच्यासोबत. आई जरा दम देत म्हणाल्या. तशी दीक्षा त्याच्याकडे पाहत गालातल्या गालात हसू लागली. काय बाई आहे, केवढा तो ड्रामा. म्हणे मला नवराच सोबत पाहिजे. बसंती कुठली. दक्ष मनातल्या मनात म्हणाला. प्रियासोबत जुजबी बोलून दक्ष आणि दीक्षा रूममध्ये निघून गेले. रूममध्ये आल्या आल्या दक्षने दरवाजा लावला आणि तो दीक्षाकडे वळला. काय बायको, बाहेर सगळ्यांसमोर माझ्यावर जरा जास्तच प्रेम उतू चालले. क्या इरादा है? दक्ष डोळा मारत म्हणाला. इरादा तो काफी नेक है हजबंड. मला त्या नितीनच्या कचाट्यात सोडून तू कामाच्या नावाखाली पळून जाणार होतास काय? पळपुटा कारखानीस. दीक्षा त्याला चिडवत म्हणाली. ए बाई, माझी उद्या खरंच मीटिंग आहे. दीक्षा, मला खरंच शॉपिंगला यायला जमणार नाहीये. तू कार्तिकला घेऊन जा हवं तर, मी सांगतो त्याला. दक्ष तिला समजावत म्हणाला. कार्तिक माझा नवरा आहे की तू? लग्न तू केलंय ना माझ्याशी, हेही जबरदस्तीने. मग यावंही तुलाच लागणार. मला तुझी कारणं नको आहेत दक्ष. तू येणारस म्हणजे येणारेस. दीक्षा हाताची घडी घालत म्हणाली. कठीण आहेस तू, छळकुटी दीक्षा. दक्षने तिच्यावर रागीट कटाक्ष टाकला आणि तो गॅलरीत निघून गेला. दीक्षाने स्वतःला बेडवर झोकून दिलं आणि विचारात गुरफटून गेली. तिच्या स्वतःच्याच वागण्याचं आश्चर्य वाटत होतं. तिला नितीनसोबत नाही तर चक्क दक्षसोबत सेफ वाटत होतं. बरं झालं वेळेत मला नितीनचं खरं रूप कळलं. खरा नितीन जर असा असेल तर तो माझ्या आयुष्यातून गेला हेच बरं झालं. पण तो जे माझ्यासोबत वागला त्यासाठी मात्र मी त्याला कधीही माफ करणार नाही. प्रियाला सगळं माहीत असूनही ही मुलगी त्याच्याशी लग्न करायचा हट्ट धरून का बसलीये? जे केयाच्या बाबतीत झालं तेच जर. नाही नाही, असं होता कामा नये. ती ताडकन बेडवर उठून बसली. दक्ष! दीक्षा जवळजवळ धावतच गॅलरीत निघून आली. दक्ष कामात गढला होता. तिच्या अचानक आलेल्या आवाजाने तो चांगलाच दचकला. दीक्षा, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का? काय झपाटलं वगैरे आहे का कुणी? केवढ्यांदा ओरडतेस? दक्ष कान बंद करत म्हणाला. ए ढब्बू कारखानीस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय म्हणून मी आले. दीक्षा त्याच्यासमोर बसली. बोल काय ते आणि लवकर जरा, मला काम आहे. दक्ष लॅपटॉपमध्ये पाहत म्हणाला. तुझ्या कामाची मिजास मला नको दाखवू तू. दीक्षा त्याच्या हातातून लॅपटॉप खेचून घेत म्हणाली. अगं ए, वेडी आहे का गं तू? दीक्षा, एक दिवस तुझ्या या विचित्र वागण्यामुळे मला माझ्या ऑफिसला टाळं लावावं लागणार आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी अशी अवस्था झाली आहे माझी. मी का सहन करतोय तुला माझं मलाच कळत नाही. दक्ष थोडं चिडत म्हणाला.
पायावर धोंडा मारून कुणी घेतला रे धोंड्या? तू स्वतः ना? मग भोग तुझ्या कर्माची फळं. आता मी काय सांगते ते ऐक. दक्ष, मला ना भीती वाटतेय रे. कसली? हेच, म्हणजे प्रियाची अवस्था केयासारखी व्हायला नको. तुला कळतंय ना मी काय म्हणतेय ते? दीक्षा नखं कुरतडत म्हणाली. दीक्षा. तू हे बघ दक्ष, कदाचित माझी शंका खोटीही असेल, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष तर करू शकत नाही ना? हे असं काही झालं ना तर? एक मिनिट. हे बघ दीक्षा, असं काही होणार नाही. I mean मी माझी एक फ्रेंड आहे तिला कायम प्रियासोबत राहायला सांगितलंय. तिच्या आजूबाजूला काही शंका किंवा संशय आला तर ती आपल्याला अलर्ट करेल. तू नको या सगळ्याचा ताण घेऊ. मी हा विचार ऑलरेडी केला आहे. दक्ष शांतपणे म्हणाला. नक्की ना दक्ष? खरंच जर प्रियाला काही झालं ना, आई शप्पथ त्या नितीनची मी ती अवस्था करेन ना ज्याचा त्याने स्वप्नात पण विचार केला नसेल. दीक्षा भडकत म्हणाली. शांती दीक्षा शांती. मी म्हणालोय ना मी सोय केलीय म्हणून. निश्चिंत राहा तू. जा जाऊन झोप. मला नाही झोपायचं. मी इथेच झोपणार. दीक्षा तिकडे सोफ्यावर आडवी होत म्हणाली. अय, नाटकं नकोयत हां. मी काय त्या हिंदी पिक्चरमध्ये दाखवतात तसं तुला उचलून वगैरे आत नेणार नाहीये. तुला जमणार पण नाही रे ते. अरसिक कारखानीस. तुला हात पण नाही लावू देणार मी. दीक्षाने नाक मुरडलं. मग हे बाहेर झोपायचं सोंग कशाला? तुझ्यावर लक्ष ठेवायला. तुला असं तसं सोडत नसते मी. छळून काढणार मी तुला. दीक्षा डोळे मिचकावत म्हणाली. तसा दक्षने तिला रागीट लूक दिला नि तो त्याच्या कामाकडे वळला. दीक्षा त्याच्याकडे पाहत होती. तो मन लावून काम करत होता. अचानक तिला पुराव्यांची आठवण झाली तशी ती ताडकन उठली. आता काय? दक्ष तिच्याकडे पाहत विचारलं. ते पुरावे मला पाहायचेत. दीक्षा उठून दक्ष शेजारी जाऊन बसली. अगं अम्मा, करू देत गं काम. दक्ष चिडचिडत म्हणाला. कर ना काम, वर्कहोलिक कारखानीस कुठला. मी फक्त पुरावे मागितलेत पाहायला, तेवढे दे आणि करत बस तुझं काम. दीक्षा नजरेत जरब आणत म्हणाली तसा दक्षने तिला मोबाईलमधला एक फोल्डर उघडून दिला. त्यात काही डॉक्युमेंट्स आणि एक दोन व्हिडिओज होते. दीक्षाची नजर त्यावरून फिरली आणि तिने डोळे विस्फारले. तिने फुटेज ओपन करून पाहिलं आणि संतापाने तिच्या डोळ्यात पाणी आलं. दीक्षा. दक्ष तिच्याकडे काळजीने पाहत होता. दक्ष, किती घाणेरडा खेळ खेळलाय या नितीनने. माझा तर विश्वासच नाही बसत अजूनही की कधीकाळी याच माणसावर मी प्रेम केलं होतं. शी, लाज वाटते मला. दक्ष प्लीज, हे फुटेज आणि ही डॉक्युमेंट्स मला हवीत. दीक्षा मनाशी काहीतरी ठरवत म्हणाली. दीक्षा प्लीज. नितीन अलर्ट होईल असं काहीही तू करणार नाहीयेस आता. माझ्या डोक्यात आहेत काही गोष्टी. आपण त्याला बरोबर अडकवू. सध्या जरा शांत राहा तू. दक्ष म्हणाला. तू देतोयस की नाही? दीक्षा चुटकी वाजवत म्हणाली. घे बाई घे, पण आता प्लीज जरा.
हम्म, ठीक आहे. दीक्षा त्याला म्हणाली खरी पण तिच्या डोळ्यात वेगळंच काहीतरी फिरत होतं. तिने तिच्या मोबाईलमध्ये डेटा ट्रान्सफर करून घेतला आणि आत झोपायला निघून गेली. महत्त्वाची मीटिंग असल्याने दक्ष सकाळी लवकर ऑफिसला निघून गेला. शॉपिंगला जायचं असल्याने दीक्षाने आज सुट्टी टाकली होती. इच्छा तर नव्हती तिची पण प्रियाच्या काळजीने तिने सोबत जाणं पसंत केलं. इकडे दक्ष अस्वस्थ होऊन केबिनमध्ये एरझाऱ्या मारत होता. इतक्यात कार्तिक आला. काय रे, जेवायच्या आधीच शतपावली? कार्तिक हसत म्हणाला. कार्तिक, बरं झालं तू आलास. हे बघ, थोड्या वेळात ते प्रिया, नितीन, दीक्षा सगळे शॉपिंगला निघणारेत. माझी महत्त्वाची मीटिंग आहे त्यामुळे मला जाता येणार नाहीये. तर तू त्यांच्यासोबत जा. मी? मी तिकडे जाऊन काय करणारे? दक्ष प्लीज रे, या असल्या कामांना तरी मला पाठवू नकोस. अरे बाबा, माझा नाईलाज आहे. नितीन आहे त्यांच्यासोबत म्हणून दीक्षा एकटं जायला नाही म्हणतेय. तो कसा आहे माहितीये ना तुला? अरे पण ते शॉपिंग वगैरे बोरिंग वाटतं रे बाबा. त्या बायका एका साडीसाठी जो गदारोळ घालतात ना, माझं डोकं आऊट होतं रे. कार्तिक वैतागत म्हणाला. अरे बाबा, आजच्या दिवस जा. मीटिंग नसती तर मीच गेलो असतो. मला त्या प्रियाची पण काळजी लागून राहिलीये. खरंच कळत नाहीये या लग्नाचं कसं होणार ते. दीक्षाला एकटं पाठवलं ना तर माझं जगणं मुश्किल करून टाकेल ती बया. दक्ष चिडचिडत म्हणाला तसा कार्तिक हसू लागला. दक्ष, जरा तुझा चेहरा आरशात बघ. काय अवस्था झालीय रे तुझी. मला ना तुझी कीव करावीशी वाटते. तिला त्रास द्यायचा म्हणून तू तिच्याशी लग्न केलंस नि होतंय उलटंच. कार्तिक हसत म्हणाला. हस बाबा तू हस मला. यार, माझं माझ्या हातून हसू झालंय असं वाटतंय मला आता. ए पण खरं सांगू, दीक्षा इथे जॉबला लागल्यापासून मी तिला पाहतोय. ती असं वेड्यासारखं कधीच वागली नाही रे. म्हणजे एकदम शांत, संयमी, हुशार, सोज्वळ दीक्षा पाहिलीय मी. दीक्षाचं हे रूप मी आत्ताच पाहतोय. इतकी मस्करी, इतकं बालिश वागणं, कधी कधी बेफिकीर वागणं, हे सगळं फक्त नि फक्त ती तुझ्यासोबत असतानाच करते. म्हणजे बघ ना, प्रत्येक व्यक्तीत एक बालिश, दंगखोर व्यक्ती लपलेली असते जी सगळ्यांसमोर व्यक्त नाही होत किंवा ती सगळ्यांसमोर तसं वागत नाही. पण आपल्या माणसासमोर वागताना मात्र विचार करत नाही. असं काहीसं दीक्षाबाबत मला वाटतं. तसं असेल तर मग तिने असं नितीनसोबत वागायला हवं होतं. माझ्यासोबत का वागतेय? कदाचित तिला तुझ्यासोबत सेफ वाटत असावं. म्हणजे तू तिच्याशी जे काही वागलास ते तिच्या दृष्टीने चूक नक्कीच आहे. पण तरीही तू तुझ्या मर्यादेत वागतोस हे कदाचित तिला आवडलं असावं. कारण एखादा मुलगा खूप हँडसम आहे, रिच आहे म्हणून मुलींना त्यांच्यासोबत सेफ वाटेलच असं नाही. पण एखाद्या मुलासोबत त्यांना सेफ वाटून जातं जो त्यांची नकळत काळजी घेतो, पर्वा करतो. तू जे काही बोलतो ते मला काही कळत नाही. तू त्या शॉपिंगवर काय तो तोगडा काढ. दक्ष वैतागत म्हणाला. दोघे बोलत असताना दक्षचा मोबाईल वाजला. स्क्रीनवर दीक्षाचं नाव पाहून त्याने थोडं वैतागतच कॉल रिसीव्ह केला. तू निघालास का ऑफिसमधून? ओरडतेस काय तू? हळू बोल ना जरा. कानाचे पडदे फाटले माझ्या. निघालास की नाही तेवढं सांग. निघतोय मी पाच मिनिटात. दक्ष खोटंच म्हणाला नि त्याने कॉल कट केला. कार्तिक, जा रे बाबा, निदान तू तरी ऐक माझं. किती वैतागलायस दक्ष. जातोय मी. कार्तिक नाईलाजाने ऑफिसमधून बाहेर पडला. घरी सगळेजण आवरून रेडी होते.
नितीन सोबत असल्याने दीक्षाला खूप ऑकवर्ड वाटत होतं. त्याची ती नजर, मुद्दाम दीक्षाच्या शेजारी उभं राहणं या सगळ्यामुळे तिला खूप इन्सिक्युअर फील होत होतं. नितीन तिच्याशी बोलायला येणार इतक्यात कार्तिकची कार त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. कार्तिक तू? दीक्षाने हात डोकावत आश्चर्याने विचारलं. दक्ष जरा मीटिंगमध्ये बिझी आहे, त्यामुळे मी आलो. चालेल ना मी आलो तर? कार्तिकने हसत विचारलं. दीक्षाचा चेहरा पडला होता तर नितीनच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. तो लगेच पुढे आला. हो चालेल ना, त्यात काय? पण वाईट वाटलं मला. नाही म्हणजे वहिनी इतकं सुंदर तयार होऊन त्यांची वाट पाहत होत्या नि त्याला बायकोची कदरच नाही. आता मी बघा आहे ना माझ्या बायकोसोबत. प्रेम हो, प्रेम असावं लागतं. हो ना प्रिया? नितीन मुद्दाम प्रियाला जवळ घेत म्हणाला. नितीन, प्रेम सिद्ध करायला कायम सोबतच असावं लागतं असं नाही. तू नि मी ऑफिसमध्ये एम्प्लॉई आहोत बाबा. पण दक्षचं तसं नाही. मालक आहे तो कंपनीचा. त्याला ऑफिस वाऱ्यावर सोडून चालत नाही. बरोबर बोलतोय ना मी मावशी? कार्तिक अनुराधाकडे पाहत म्हणाला. बरोबर बोललास तू. अनुराधा त्याची बाजू घेत म्हणाल्या. दीक्षा, तू, दिव्या मावशी आणि सुमा मावशी माझ्या गाडीत बसा. नितीन नि प्रिया त्यांच्या गाडीने येतील. कमॉन, आपल्याला उशीर होतोय. कार्तिकने दीक्षाला नजरेने धीर दिला आणि सगळे गाडीत बसले. थोड्या वेळात दोन्ही गाड्या शॉपिंग मॉलला पोहोचल्या. दक्षच्या वागण्याने दीक्षा थोडी डिस्टर्ब झाली होती. तिला कळत नव्हतं दक्ष न आल्याने तिला इतका त्रास का होतोय. इकडे दक्षचंही मीटिंगमध्ये बिलकुल लक्ष नव्हतं. तो नाईलाज म्हणून मीटिंग अटेंड करत होता. गेले दीड तास साड्यांचं शॉपिंग चालू होतं. पण प्रियाने अजूनपर्यंत फक्त एकच साडी सिलेक्ट केली होती. कार्तिक या सगळ्याला जाम वैतागला होता. तरी बरं ऑफिसमधून येताना तो त्याचा लॅपटॉप घेऊन आला होता. त्यामुळे निदान काम तरी करता येत होतं. पण काम करत असतानाही त्याची नजर नितीनवर होती. दीक्षा मध्येच उठून वॉशरूमला गेली. तसं पाच एक मिनिटात नितीनही तिथून बाहेर पडला. दीक्षा फ्रेश होऊन बाहेर आली तसं नितीनने तिला गाठलं. त्याला समोर पाहून तिचं डोकं सटकलं होतं. वहिनी, मला तुमचं फारच वाईट वाटतंय. असा कसा तुमचा नवरा एवढी सुंदर बायको सोबत असताना ऑफिसचं काम करत बसलाय. नितीनने अगदी बिचारा चेहरा करून दीक्षाला सांगितलं. नितीन, बाजूला हो. अरे मी तुझी काळजी करतोय नि तू मला बाजूला व्हायला सांगते. Not fair हां वहिनी. नितीन कुस्तीत हसत म्हणाला. मला तुझ्या काळजीची अजिबात गरज नाहीये. मी स्वतःला सांभाळायला समर्थ आहे. दीक्षा बाजूने जायला निघाली होती पण नितीनने तिचा रस्ता अडवला. तुला अजूनही चान्स आहे. तू म्हणत असशील तर आपण आत्ताही एकत्र येऊ शकतो. विचार कर हां. लाज वाटत नाही का रे तुला? ती प्रिया तुझ्यासोबत सुखी संसाराची स्वप्न पाहतेय नि तू तिच्या अपरोक्ष हा असला फाजीलपणा चालवलायस. दीक्षा आता चिडली होती. लाज? ती काय असते सांगशील का वहिनी मला?
नितीन तिच्या गालाला हात लावत म्हणाला तसा तिने त्याचा हात झटकला. सांगेन ना तुला. तशा बऱ्याच गोष्टी शिकवायच्यात हां तुला नितीन. पण सध्या तरी एवढंच सांगते की जे तू केयासोबत वागला ना ते प्रियासोबत वागण्याचा प्रयत्नही करू नकोस. तसं जर केलंस ना तर परिणाम वाईट होतील. दीक्षा धारदार आवाजात म्हणाली. ओ, कळलं तर तुला केयाबद्दल? चलो ठीकच आहे म्हणा. आता मला लपवाछपवी करावी लागणार नाही. राहिला प्रश्न प्रियाचा तर वहिनी तुमच्या मैत्रिणीला प्रेमात पडायची फारच हौस आहे हो. तरी मी समजावत असतो तिला, पण कळतच नाही ना तिला. आता काय करायचं? चूक तर तिने केली, मग शिक्षाही भोगावीच लागणार ना? नितीन क्रूर हसत म्हणाला. नितीन! दीक्षाच्या डोळ्यात राग उतरला होता. उफ, तू रागावल्यावर खरंच खूप हॉट दिसते. असं वाटतं. काय वाटतं नितीन? दक्ष नितीनच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. त्याला आलेलं पाहून नितीन गडबडला. नाही म्हणजे काय वाटतं नितीन भाऊ? जरा मलाही कळू देत. माझ्या बायकोला त्रास देऊन झाला असेल तर निघ इथून. मला तमाशा करायला लावू नकोस. आऊट! दक्ष त्याच्यावर ओरडला तसा नितीन चरफडत तिथून पटकन निघून गेला. Are you okay? तो गेल्यावर दक्ष दीक्षाकडे वळला. काही गरज नाहीये तुझ्या काळजीची. कशाला आलायस तू इथे? तुझं मुद्दाम वागणं कळत नाही मला असं वाटते का तुला? याला असं वागायला तूच खतपाणी घालतोस दक्ष. मीटिंग महत्त्वाची होती ना, मग कशाला आलास सोडून? निघून जा इथून. दीक्षा चिडत आत जायला वळली. दीक्षा, मीटिंग अर्धवट सोडून आलोय मी, केवळ तू म्हणालीस म्हणून. ओ हो दिलदार दक्ष राजे, कशाला एवढे उपकार करायचे माझ्यावर? काही गरज नाहीये तुझी. दीक्षा रागात आत निघून गेली. दक्ष हताश होऊन तिच्या मागे आला. दक्षला तिकडे पाहून कार्तिक आश्चर्यचकित झाला. त्याने लॅपटॉप बॅगेत ठेवला आणि तो दक्षजवळ निघून आला. काय रे, तू कसं काय आलास? मीटिंगचं काय झालं? मीटिंग अर्धवट सोडून आलोय. सिरियसली दक्ष? तू मीटिंग अर्ध्यात टाकून आलास? I don't believe this. Kartik shock होत म्हणाला. आता तू ओव्हर रिॲक्ट करू नको. आता मला खरंच असं वाटते मी मीटिंग सोडून उगाच आलो. ही शूर्पणखा बघ कशी रागावून बसलीय. यार किंमतच नाही कुणाला. दक्ष दीक्षाकडे पाहत म्हणाला. सिरियसली? दीक्षा खरोखरच रागावली तुझ्यावर? तुमच्या दोघांचं ना मला काहीच कळत नाही. नक्की तुमच्यात कसं नातं आहे हे देवच जाणे. कार्तिक म्हणाला. दादा, अरे वहिनीला साडी सिलेक्ट करायला मदत कर ना. ती खूप कन्फ्यूज झालीय. दिव्या तिकडे येत म्हणाली. आयुष्यात हेच राहिलं होतं, बायकोची साडी सिलेक्ट करणं. दक्ष डोक्यावर हात मारत म्हणाला. अरे येतोयस ना? हो आलो दिव्या. दक्ष नाईलाजाने साडी सिलेक्ट करायला गेला. साड्यांची शॉपिंग आवरायला बराच वेळ होता. दक्ष आल्यावर कार्तिक ऑफिसला निघून गेला. शॉपिंग आवरल्यावर सगळ्यांचं जेवणासाठी म्हणून रेस्टॉरंटला जायचं ठरलं. त्यासाठी सगळेजण बाहेर आले. दीक्षा अजूनही रागात होती. दक्ष तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत होता तर ती त्याला जास्तच इग्नोर करत होती. ती रागातच गाडीच्या दिशेने जायला निघाली.
सध्या तरी तिच्या डोक्यात फक्त आणि फक्त राग भरला होता. आजूबाजूचं काहीच भान तिला नव्हतं. ती तिच्याच तंद्रीत चालत होती. तेवढ्यात अचानक एक ट्रक दीक्षाच्या दिशेने स्पीडमध्ये येऊ लागला. दक्षचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं तो जोरात ओरडला, दीक्षा बाजूला हो, दीक्षा. दक्ष ओरडत होता पण दीक्षापर्यंत त्याचा आवाज पोहोचत नव्हता. दीक्षा. दक्षने धावत येऊन तिला बाजूला सारलं तसं दोघे रस्त्याच्या साईडला पडले. तिला उभं करून दक्षने डायरेक्ट मिठीत घेतलं. तिला तर अजूनही कळत नव्हतं काय झालं ते. सगळेजण त्यांच्या दिशेने धावत आले. दीक्षा ठीक आहेस ना तू? लक्ष कुणीकडे होतं तुझं? काही झालं असतं म्हणजे? दक्षने तिला छातीशी कवटाळलं. जरा जरा भान आलं तेव्हा दीक्षाचा सगळा प्रकार लक्षात आला आणि नकळत तिनेही मिठी घट्ट केली. नाही म्हटलं तरी ती घाबरली होती. जर दक्षने तिला वेळेवर बाजूला खेचलं नसतं तर आज होत्याचं नव्हतं झालं असतं. काही वेळाने तिचं समोर लक्ष गेलं. सगळेच काळजीने तिला पाहत होते. आपण सगळ्यांसमोर दक्षच्या मिठीत आहोत याची जाणीव झाली आणि तिने अलगद दक्षला बाजूला केलं. तो अजूनही तिच्याकडे पाहत होता, पण आता मात्र दीक्षाने नजर चोरली. दक्षने तिला पाणी दिलं तशी ती जरा शांत झाली. नितीन मात्र गालातल्या गालात हसत बाजूला उभा होता. काय मग मिस्टर अँड मिसेस कारखानीस, कशी वाटली झलक? मला ब्लॅकमेल करतोयस काय दक्ष? तुला असं वाटलंच कसं मी शांत राहीन? माझी प्यारी दिशू बिचारीने धमकी दिली मला, पण तिला माहीत नाही मी काय चीज आहे ते. हा तर फक्त ट्रेलर होता. आगे आगे देखो होता है क्या. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर हसू झळकत होतं. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.